आपला आवाज आपली सखी आणि सुनीती ज्वेलर्स यांच्या वतीने संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरात विविध ठिकाणी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन केले जात आहे. यातीलच दिनांक 11 मार्च रोजी बिजलीनगर येथे आपला आवाज आपली सखी आणि महिला भगिनींसाठी हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. आमचे प्रतिनिधी प्रशांत गाडेकर आणि निकिता शिंदे यांनी घेतलेला हा आढावा पाहूया. हळदी कुंकू कार्यक्रमानिमित्त महिलांना वाण म्हणून देण्यात आलेले गिफ्ट चिंचवड येथील प्रसिद्ध अशा सुनीती ज्वेलर्स यांच्याकडून देण्यात आले. संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन आपला आवाज आपली सखीच्या संचालिका संगीता तरडे यांच्या मार्गदर्शनाखाली, तर या कार्यक्रमाचे नियोजन आपला आवाज आपली सखीच्या बिजलीनगर विभाग प्रतिनिधी सपना जवादे, नूतन पाटील, जयश्री पाटील, नीलम नाईक यांनी केले होते. या कार्यक्रम प्रसंगी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे सत्तारूढ पक्षनेते नामदेवजी ढाके यांच्या पत्नी ज्योती ढाके, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी महापौर सचिनदादा चिंचवडे यांच्या पत्नी पल्लवीताई चिंचवडे, विद्यमान नगरसेविका करुणाताई चिंचवडे, तसेच आपला आवाज आपली सखीच्या बिजलीनगर विभाग प्रतिनिधी सपना जवादे, नूतन पाटील, जयश्री पाटील, नीलम नाईक, आपला आवाज आपली सखी सभासद आणि बिजलीनगर परिसरातील महिला उपस्थित होत्या. या हळदी कुंकू समारंभामध्ये विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. लिंबू चमचा, संगीत खुर्ची, 1 मिनिटामध्ये उखाणे अशा स्पर्धांचा यामध्ये समावेश होता.
कोल्हापूरच्या देवीला सोन्याचा कळस, रामचंद्र पाटलांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
लिंबू चमचा स्पर्धेमध्ये लक्ष्मी दलभंजल, संगीत खुर्ची स्पर्धेमध्ये सरिता शिंदे, तर 1 मिनिटामध्ये उखाणे या स्पर्धेत रेखा मिसाळ या महिला विजयी ठरल्या. हळदी कुंकू समारंभाचा उपस्थित सर्व सखींनी मनमुराद आनंद लुटला.
आपला आवाज आपली सखी. आपण सगळ्या सखी इथं एकत्र जमलो आहोत. तो आपला आजचा परवाच झालेला महिला दिनाचा कार्यक्रम होता. तर त्यानिमित्तानं मी तुम्हाला सगळ्यांना माझ्याकडून महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. आणि आजचा जो कार्यक्रम आहे तो आपला आवाज आपली सखी यांनी ज्या सगळ्या ज्या महिला आहेत, ज्या आपल्या ज्या सभासद महिला ज्या आहेत त्यांना एकत्रीकरण करण्यासाठी, म्हणजे प्रत्येक सखी कोण आहे तिची प्रत्येक अशी ओळख होण्यासाठी आणि त्या निमित्त त्यांनी हळदी कुंकू काढले. मग त्याच्या निमित्ताने थोडे खेळ वगैरे घेतात. मग ते खेळ खेळल्यानंतर महिलांमध्ये चर्चा होते, त्या एकत्र येतात. त्यानिमित्ताने तेवढे त्यांच्या घरामध्ये जो त्यांना कंटाळा आलेला असतो तर त्यानिमित्ताने इथं येऊन त्यांचा तेवढा कंटाळा निघून जातो, म्हणजे त्या फ्रेश होतात. सगळ्यांनी सहभागी व्हा, होत राहा अशी मी इच्छा व्यक्त करते.
आता परवा जागतिक महिला दिन झाला, तर सगळ्यांना मी पहिल्या महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आपला आवाज आपली सखी, खरंच म्हणजे इतकं हा कार्यक्रम ह्या ठिकाणी घेतला आहे. ताईंनी सांगितलं अचानकपणे की दोन शब्द बोलावं, पण खरंच ह्यांच्याबद्दल बोलायचं म्हटलं की शब्दच नाही. कारण महिलांना कुठंही बाहेरमध्ये जी महिला मुक्तपणे फिरत असते तिला आपलं व्यासपीठ उपलब्ध करून आपली सखी ह्या ठिकाणी करून देते. खरंच म्हणजे महिला ज्याप्रमाणे संसारामध्ये गुंतलेली असते ती बाहेर पडल्यानंतर सुद्धा सुरक्षित असते. कारण महिला एका पुरुषाच्या खांद्याला खांदा आज भिडून आज काम करते. खरंच आज या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला. आपला आवाज आपली सखी याचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
आपला आवाज आपली सखी, एक दिवस स्वतःसाठी.
महिला दिनानिमित्त रॅली काढली होती, त्यामध्ये वेगवेगळ्या वेशभूषा करायला सांगितल्या होत्या. मी पेशवाई वेशभूषा केली होती, त्यात माझा नंबर आला. एवढं एक्साइटमेंट होतं की आपलाच नंबर आला पाहिजे यासाठी एवढी धावपळ होती आणि नंबर पण आला, त्यासाठी मी खूप खुश आहे. आज आमच्या इथे बिजलीनगर इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम ठेवला, खूप लेडीजने प्रतिसाद दिला आणि खूप वेगवेगळे म्हणजे कार्यक्रम ठेवले, जसं की संगीत खुर्ची, लिंबू चमचा, ह्यामध्ये बरेच विनर झाले. सर्व लेडीज खूप खुश झाल्या आणि आपला आवाज आपली सखी हे नेहमी कार्यक्रम ठेवत असतात. मागच्या मी 3 वर्षापासून त्यांची मेंबरशिप घेत आहे आणि 2 वर्ष झाली मी स्वतः कॉर्डिनेटर आहे चिंचवडमधून. तर खूपच अमेझिंग एक त्यांचा हे आहे अनुभव आणि खूप छान वाटते ते की त्यांच्यासोबत काम करून पण माझा जॉब असताना पण मला असं वाटतं की त्यांच्यासोबतच काम करावं का काय असं होते आणि खूप मज्जा येतात, खूप इव्हेंट असतात. असेच इव्हेंट नेहमी ठेवत जा, आम्ही तुमच्या इव्हेंटला जरूर येत जाऊ आणि खूप एन्जॉय करत जाऊ. धन्यवाद.
2 वर्षात घरात राहून राहून खूप हे झालं होतं, त्याच्यामुळे आज खूप मजा आली. संगीत खुर्चीमध्ये जरा गेम खेळ खूपच मजा आली. लिंबू ते चमचा लिंबूमध्ये पण भाग घेतला, पण खूप असं छान वाटलं बऱ्याच दिवसांनी बाहेर निघाल्यानंतर. आणि आपला आवाज आपली सखी हा खूप छान आहे.
खूपच छान वाटलं, कारण 2 वर्ष महिला अगदीच घरात बसून खूप कंटाळल्या होत्या आणि ते आपला आवाज आपली सखी यांनी एक व्यासपीठ दिलं महिलांसाठी. महिलांनी खूप एन्जॉय केला. पुष्पवृष्टी झाली, आज हळदी कुंकू झालं आणि हळदी कुंकवाला तर इतका एन्जॉय केला, संगीत खुर्ची, लिंबू चमचा वगैरे हे, आणि महिलांना खूप आनंद झाला. महिलांनी दुपारची वेळ झोपेची होती तरी ती वेळ टाळून सुद्धा महिलांनी एन्जॉय करण्यासाठी कार्यक्रमाला हजर राहिल्या.